नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? तर आज आहे आमच्या घरी हळदी कुंकू आणि शनिवार असल्यामुळे ना बहुतेक बायका घरी पण असतात, त्यामुळे मी आज ठेवलं आहे. तर ही बघा मस्तपैकी अशी रांगोळी काढली मी. ही वेगळ्या पद्धतीत रांगोळी काढली, म्हणजे खाली गेरू लावून वेगळी बोलता नाही येणार, गावाला अशीच रांगोळी काढतात. कोणी गेरू लावतं, कोणी शेणाने सारवतं आणि नंतर मग त्याच्यावर चुन्याच्या बोटाने अशी रांगोळी काढतात. पण ती डिझाईन किती छान वाटते बघायला, साधी सोपी असते, पण आपण किती चांगल्या चांगल्या डिझाईन काढतो, पण त्याच्यापुढे ह्या रांगोळीपुढे तिचं काहीच हे नाही आहे. ही बघा किती सुंदर दिसते. तर काय होतं, बायका येतात, त्यांच्याबरोबर लहान मुलं येतात, त्यामुळे ती पुसली जाते रांगोळी आणि मग आपल्याला वाईट वाटतं, अरे एवढी वेळ काढला आपण रांगोळी आणि पुसली गेली. त्यामुळे माझ्या इथे साईडला थोडी कोपऱ्यात जागा आहे, त्यामुळे मी ती रांगोळी तिथे काढली हळदी कुंकाची आणि ही आपल्या उंबरठ्याच्या बाहेर ही अशी काढली. तर तुम्ही पण काढून बघा, खूप छान पण दिसते आणि एकदम म्हणजे ते फील येतं आपल्या लहानपणी जे आपल्या आजी किंवा काकी आई आपली काढायची ती रांगोळी, तेव्हा किती छान वाटायचं, तसं वाटतं आपल्याला. तर आज हळदी कुंकू असल्यामुळे माझी खूप घाई. आज किती आपल्याला दिवस मोठा असला ना हळदी कुंकूच्या दिवशी, तरी पण थोडाच वाटतो तो, कारण की आपलं आवरूनच होत नाही. तर आता सर्वप्रथम मी आंघोळ वगैरे करून रांगोळी काढून नंतर आता देवाची पूजा करायला घेतली आहे. तर देवाची पूजा करताना नेहमी मी तुम्हाला सांगत असते की सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करा आणि नंतरच मग देवांची पूजा करा. तर हे बघा, आमच्या देवांची पूजा, माझ्या सगळ्या देवांची पूजा झालेली आहे. ते लाल वस्त्र टाकले, त्यामुळे मी पिवळी पिवळी कलरची फुलं वापरलेत मी तिथे, कारण की ते उठून दिसतं. जर मी लालवर लालच फुलं ठेवली असेल तर एवढी उठून दिसली नसती, म्हणून मी पिवळी ठेवलेत. आणि तुम्हाला तर माहिती आहे मला लाल पिवळा कलर खूप आवडतो, म्हणजे देवांच्या बाबतीत तर खूप त्यांना, आणि ते उठून पण वाटतात. त्यामुळे बघा ही साईडला झेंडूची फुलं आहेत, नेहमी मी ती धुवून परत लावते. माझ्याकडे दुसरी पण आहे पिवळ्या कलरची, पण ती एवढी उठून नाही दिसत, त्यामुळे मी ही धुतली ना, सुकली का लगेच लावून टाकते, कारण की मला ही खूप आवडतं तिथे लावायला. तर अशी माझी हळदी कुंकाची तयारी झालेली आहे. तर मी ह्या वेळेस ना वाण प्लॅस्टिकचे छोटे छोटे कंटेनर आणलेत ते डबे, कारण की असं काय नाही आहे त्याच्यात मसाले वगैरे ठेवा, त्याच्यामध्ये तुम्ही कानातले ठेवू शकता किंवा काहीही तुम्हाला वाटत असेल छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही त्यात ठेवू शकता. तर अशा प्रकारे बायकांची येण्याची सुरुवात झाली आहे आणि प्रत्येक बाई ही आपली घरात दिवाबत्ती लावून 7 नंतरच बाहेर पडते हळदी कुंकाला. मलाही खूप ठिकाणी बोलवतात. आमची सोसायटी मोठी असल्यामुळे इथे सगळ्यांच्या भरपूर जणांच्या घरी हळदी कुंकू असतं. तर आज माझ्याच इथे नाही आहे, आमच्या बिल्डिंगमध्ये खूप जणांकडे हळदी कुंकू आहे, त्यामुळे जर बायका नसतील तर मी पण त्यांच्याकडे जाऊन पटकन जाऊन येते. तर आणि बायकांना टाईम पण नसतो. अशाच काही कार्यक्रम असतील तर बाई बाईच्या घरी जाते आणि गप्पा बिप्पा मारते. रोज तर तिला कामच असतात घरातली, तीच उरकत नाही. तर बाईची अवस्था बाईलाच माहिती. तर प्रत्येक पुरुष बोलतो, हो तुम्ही हळदी कुंकू त्यासाठीच ठेवता की तुझी साडी बघ कशी आहे, माझी बघ किती आहे आणि तुझी कितीला, माझी कितीला, आपण तेच सांगत असतो. पण ही त्यांची चुकीची समज आहे. बायका हे पण बोलतात, पण त्यांना संसाराच्या पण गोष्टी असतात, त्या पण त्या एकमेकींना शेअर करत असतात किंवा एकमेकींच्या घरी जाऊन नवीन काय केलं आहे, नवीन काय घेतलं आहे ते पण बघतात. ते आपल्या संसारासाठीच बघत असतात सगळे. तर मी झाले काय, दुसरे झाले काय. तर अशा प्रकारे मस्त हळदी कुंकू झालेलं आहे माझं. आणि अजून बायका खूप येतील, पण आमच्या इथे 9चा टाईम आहे पाण्याचा, त्यामुळे काय काय जण पाण्याच्या आधी येऊन जातात, नंतर मग पाणी भरून झाल्यानंतर 9:30 नंतर पण येतात. तर जेवढे येतात तेवढ्यांबरोबर मी व्हिडिओ वगैरे काढलेत, पण सगळ्यांनाच व्हिडिओ असा काढायला आवडत नाही, त्यामुळे बाकीच्यांचे फोटो काढलेत आणि जे आपले एकदम जवळ आहे त्यांच्याबरोबर व्हिडिओ काढला आहे. तसं बघायला गेलं सगळेच जवळ आहे, पण प्रत्येकाची व्हिडिओ वगैरे त्यांना असं आवडत नाही कॅमेऱ्यासमोर येणं वगैरे, त्यामुळे अर्ध्या जणांचे मी फोटोज काढलेत. आणि एवढं टाईम पण नसतो ना मग व्हिडिओ काढायला, फोटो काढायला दुसऱ्यांना. तर ही आमची मनीम्याव बसली आहे खाली बघा, कोको. ती आज एवढी शांत आहे ना, सगळ्यांकडे बघते जे येत आहेत त्यांच्याकडे. तर अशा प्रकारे आमचा हळदी कुंकू झाला आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? जर माझा व्हिडिओ खरंच तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.
कौसल्या सुप्रजा रामपूर्वा संध्या प्रवर्तते. उत्तिष्ठ नरशार्दूल कर्तव्यं दैवमाह्निकम्. कौसल्या सुप्रजा रामपूर्वा संध्या प्रवर्तते. उत्तिष्ठ नरशार्दूल कर्तव्यं दैवमाह्निकम्. उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविन्द उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठ कमलाकान्ता त्रैलोक्यं मङ्गलं कुरु. उत्तिष्ठ.